Vishnu Sahasranama नामाचा जप करताना प्रत्येक वेळेला आपण ओंकार म्हणजे प्रणवाचा उच्चार करतो. प्रणव सर्व वेदेषु असं श्रीकृष्णांनी गीतेमध्ये म्हटलंच आहे. हा एक अनाहत नाद आहे आणि ह्याच्यामुळेच, ह्याच्यापासून सर्व काही निर्मिती झाली. हे जणू काही स्वर्गाचं द्वार आहे आणि हे अ उ म पासून उत्पन्न झालेला हा ओंकार उच्चारून आपण परमगती प्राप्त करू शकतो. विष्णूचं पहिलं नाम आहे विश्वम. ओम विश्वस्मै नमः. सूर्यमालेसकट सर्व दृश्य आणि अदृश्य विश्व म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड ही ज्याची अभिव्यक्ती आहे असा. या अभिव्यक्तीचं कारणही तोच आहे आणि कार्यही तोच आहे, दुसरं काहीही नाही असा जो तो विश्वम. दुसरं नाम आहे विष्णू. ओम विष्णवे नमः. हा विष धातूपासून तयार झालेला आहे. प्रवेश करणं, विलोपन, वेवेष्टी व्यापनोती इति विष्णू. जो सर्वत्र अंतर्बाह्य व्याप्त आहे तो विष्णू. त्याला कुठच्याही देशाचं, समयाचं किंवा पदार्थ याचं काहीही सीमा नाहीत असा. हा इतका विराट आहे की त्यांनी त्याच्या वामन अवतारामध्ये आपल्या दोन पावलांमध्ये पृथ्वी आणि स्वर्ग व्यापून टाकलं होतं. ओम विष्णवे नमः. तिसरं नाम आहे वषटकार. हा न्यास करताना वषट हा असा उच्चार केला जातो. यज्ञो वै विष्णू, यज्ञ हाच विष्णू आहे किंवा विष्णू हा यज्ञाच्या स्वरूपाचा आहे. त्याला आवाहन किंवा प्रसन्न करण्यासाठी वषट ह्या शब्दांनी समाप्त होणारे असे मंत्र उच्चारले जातात आणि मग त्याला आहुती दिली जाते. म्हणून तो वषटकार. ओम वषटकाराय नमः. त्याचं चौथं नाम आहे भूत भव्य भवत प्रभुः. भूत म्हणजे भूतकाळ, भव्य म्हणजे भविष्यकाळ आणि भवत म्हणजे वर्तमानकाल. ह्या तिन्ही काळांचा जो स्वामी आहे की ज्याला कुठच्याही काळाचं बंधन नाही आहे, तो तिन्ही काळांचा स्वामी आहे आणि म्हणून त्याला भूत भव्य भवत प्रभू असं म्हटलं जातं.
ओम भूतभव्य भवत प्रभवे नमः. विष्णूचं पाचवं नाम आहे भूतकृत. भूतानी करोती इति म्हणजे प्राण्यांचा निर्माण करणारा आणि दुसरं आहे भूतानी कृंदती इति, प्राण्यांचा विनाश करणारा. शंकराचार्यांच्या मताप्रमाणे जेव्हा त्याला निर्मिती करायची असते तेव्हा तो रजोगुणाचा आश्रय घेतो आणि त्या माध्यमातून प्रजेची निर्मिती करतो आणि त्याचा निर्माता होतो. सत्वगुणाच्या माध्यमातून तो पालनकर्ता होतो आणि तमोगुणाच्या माध्यमातून तो त्यांचा विनाशक बनतो. अशा तऱ्हेने सर्व प्राणीमात्र आणि पंचमहाभूत निर्माण करणारा असा जो आहे तो भूतकृत. ओम भूतकृते नमः.